सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार साहेब प्राणी संग्रहालयामुळे जनतेचे पोट भरतय का? रमाताई कांबळे. जत नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महात्मा फुले मागासवर्गीय सूत मिलच्या माजी चेअरमन रमाताई कांबळे यांनी रोखठोक भूमिका मांडली.
शहरामध्ये नगर परिषदेची निवडणूक ही अंतिम टप्प्यात आली असून आज आपल्यासोबत अ, रमाताई कांबळे, माजी चेअरमन महात्मा फुले मागासवर्गीय सूतमिल, त्या आपल्यासोबत आहेत. त्यांना आज आपण विचारूया की जत नगर परिषदेमध्ये त्यांना कोण नगराध्यक्ष होईल असं वाटतंय. ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वाटतंय जत शहरात तुम्हाला कोण तुमच्या मनातील नगराध्यक्ष होईल असं वाटतंय?
जत शहरामध्ये नगर परिषदेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. प्रत्येकजण मी येणार मी येणार असंच म्हणतात, पण काँग्रेस पक्षाचा विजय इथं निश्चित आहे. नगराध्यक्ष पदासाठी तरुण तडफदार नाना शिंदे ही येतील असं मला वाटते आणि ह्या निवडून आम्ही त्यांना नगराध्यक्ष पदावर बसवणारच आहोत.
नाना शिंदेच का नगराध्यक्ष होईल असं वाटतंय तुम्हाला?
नाही, नाना शिंदे कसं त्यांच्याच राजकारणाचं घराणा पारंपरिक चालत आलेलं आहे. बी आर काका असतील, अशोकदादा शिंदे असतील आणि अशोकदादांचेच मुलगा नाना शिंदे आज सध्या मार्केट कमिटीचे ते चेअरमन आहेत. आणि एक अशोकदादांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना आणि मार्केट कमिटीचे चेअरमन असताना जत तालुक्या जत शहराचा भरपूर विकास केलेला आहे. त्यांच्या काळात जत मार्केट कमिटीची स्थाप हे झालेले आहे बी आर काकामुळं. आणि जत ग्र जिल्हा परिषदला अशोकदादा होते त्यावेळेला जत ग्रामपंचायत होतं, त्यावेळेला त्यावेळेला जत ग्रामपंचायतमध्ये भरपूर दादांनी काम केलेलं आहे आणि नाना पण काम करतील आणि नाना करतील, तरुण तडफदार आहेत. काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असल्यामुळं आम्ही पक्षाशी बांधिलकीच आहोत आणि आदरणीय पवार साहेबांचा विचारधारा आमच्यात रुजल्यामुळं पूर्वीपासून पवार साहेबांचा पक्षाचंच मी काम करत आलेले. ह्यापुढे मी आदरणीय पवार साहेब सांगेल त्या पक्षाचंच मी काम करणार आहे.
सत्ताधाऱ्यांच्याकडून सांगितलं जातंय की तुम्ही अ, काँग्रेसला जर तुमचा नगराध्यक्ष झाला तर निधी अ, महा निधी येणार नाही, यावर तुमचं मत काय?
नाही, हा चुकीचा बातमी आहे सगळं आणि स चुकीचा संदेश जनतेपर्यंत पोचवायचं ते काम करतात, तसं होणार नाही. केंद्रात जरी भाजपचं सत्ता असेल, महाराष्ट्रात जरी भाजपची सत्ता असेल आणि तालुक्यात जरी भाजपची सत्ता असेल तर हा निवडून येणारा आमदार जनतेचे आमदार असतो, एका पक्षाचे आमदार हे नसतोय आणि निधी समान येणार आहे. ह्याच्या भूलथापाला बळी पडू नये जनतेने.
पण आमदारांनी आता एक प्राणी संग्रहालय आणलंय जत शहरात, यावर तुमचं मत काय?
नाही, पाणी संग्रहालय आणले त्यांनी जाहीर केलेत. पाणी संग्रहालय कधी येते, निवडणूक आल्या का त्यांनी सगळं जाहीर करतात. आता कुठं उमदीला डेपो, एस टी डेपो जाहीर केलेत काल दोन दिवसात. आणि विधानसभेच्या निवडणुकी वेळेला उमदीला श हजार एकरवर एम I D C करतो म्हणून जाहीर केले. आणि आता निवडणुका जिल्हा परिषद ह्याचा नगरपालिकेच्या आल्यामुळं आता संग्रहालय आणणार ती जाहीर करतात, पण मला त्याच्यावर काय विश्वास नाही आणि आम्हाला संग्रहालयाचा काय उपयोग होणार नाही. कोयता खाली टाकतो, ऊसतोडीला लोक जाणार नाही हे आश्वासन दिले होते आमदार साहेब, ते विसरून आता प्राणी संग्रहालयाचंच त्यांनी आता उद्घाटन करायला उठले.
प्राणी संग्रहालय आल्यानंतर ना आपल्याला याचा काय फायदा होणार का जत शहरातल्या युवकांसाठी?
नाही, तिथं पा प्राणी संग्रहालयाचा काय फायदा होणार आहे? फक्त जातील तिकीट काढून बघून येतील, याच्यापेक्षा काय होणार नाही. काय गरीब मुलांना काय कामधंदा मिळणार आहे? नाही मिळणार. ह्या मोठ्या माणसांचं काम आहे प्रा प्राणी संग्रहालय ते सगळं तयार स्थापन करायचं. तर काहीच काम नाही जत तालुक्याला. प्रभाग चारमध्ये राहते. मी सर्वांना आवाहन करते की तुम्ही महाविकास आघाडीलाच मतदान करा. आणि आता विरोधक असं म्हणतात की काँग्रेसनं काय केलंय, सगळं आम्ही भरभरून निधी देतो. काँग्रेसनं काय केलंय म्हणण्यापेक्षा टाचणीपासून सुईपासून विमान उड्डाणापर्यंत हे काँग्रेसनं केलेलं. काँग्रेसनं काहीच ठेवलेलं नाही, सगळं काय करून ठेवलेलं आहे. आता आता फक्त आयत्या पिठावर रेगुटे वडायचं भाजप काम करते. गरीब जनतेसाठी काँग्रेसनं घरकुल योजना, वसंत घरकुल योजना, इंदिरा गांधी योजना, श्रावणबाळ योजना, सावित्रीबाई फुले योजना, महात्मा ज्योतिबा फुले योजना हे सगळं काँग्रेसनंच केलेलं आहे. सोयीसुविधा सगळं काँग्रेसनंच केलेलं आहे. आता ही भाजप फक्त आश्वासन देते, ह्याच्यापेक्षा दुसरं काही करत नाही. म्हणून म आता माझं वय पंच्याहत्तर आहे आणि मी वयाच्या वय अडतीसा वर्षी शरदचंद्रजी पवार पक्षात मी काम केलेले आहे आणि मला चांगला अनुभव आहे. काँग्रेस पक्षानं काय केलं आहे काय नाही आता तरुण पिढीला काहीच माहीत नाही. फक्त मोबाईलवर कोण काय सांगते तीच ऐकत बसतात, त्याच्यावर विश्वास आहे. तसं शुद्ध मतदारांनी तसं न करता काँग्रेस पक्षालाच मतदान करावं एवढंच मी आवाहन करते. राजीव गांधी एवढंच मी आवाहन करते. राजीव गांधींनी तुम्हाला अठरा वर्षांत मतदानचा अधिकार दिला, कुणी दिला? राजीव गांधींना दिलं, काँग्रेस पक्षानं दिलेलं आहे. महिलांना तेहतीस टक्के आरक्षण करून कुणी दिलं? आदरणीय पवार साहेबांनी दिले, शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलेले. त्यामुळं महाविकास आघाडीलाच तुम्ही मतदान करा, काँग्रेस पक्षाला मतदान करा, हाताला मतदान करा.